रावण संतोष चित्त पूज्य दाये मरे हनुमंत पूज्य समस्त वेष्टावे.
मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी साधू संता करवी दिवाळी निरंतर. हा ईश्वराचा काय आहे? धर्म आहे किंवा हेच ईश्वराचं स्वकर्म आहे. तशा पद्धतीनं जसं अविवेकाची काजळी म्हणजे काय, आपण ज्यावेळेस घरात दिवा लावतो त्यावेळेस वळ काजळी येते, ती काजळी बाजूला काढली की फक्त प्रकाश शिल्लक राहतो. तशा पद्धतीनं ही जरी सोन्याची लंका असली तरी अविचाराने आणि राक्षसी प्रवृत्तीने आणि कपटी वृत्तीने भरलेली आहे. त्या लंकेला दहन करण्याचं कार्य हनुमानजी करणार आहेत. वस्त्र आणण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि जसं जसं शेपटीला वस्त्र गुंडाळायला चालू केलं तसं ती शेपटी वाढत गेली. मग प्रधान इंद्रजीत आणि जे काही राजकुमार होता, म्हणजे इंद्रजीत त्या रावणाचा कोण होता? पुत्र होता, म्हणजे राजकुमार होता. तर राजकुमार प्रधान सहित संपूर्ण लंकेची कपडे गुंडाळली, परंतु शेपूट काही पूर्णपणे गुंडाळे ना. पुढे
मग पितांबरे श्वेतांबरे आणि पटकुळे मनोहरे गुंडी ताती क्षमांबरे पुच्छ न भरे कपीचे.
श्वेतांबरे पितांबरे श्वेतांबरे ही जी काही विविध प्रकारची कपडे होती ती तिथं गुंडाळायला सुरुवात केली. ज्यावेळेस प्रभू विराट रूप धारण करतात त्यावेळेस अर्जुन म्हणतो की हे देवा, मला तुझं हे रूप डोळ्यांना पाहता येत नाही. कारण देवाचं जे डोकं होतं ते आकाशाला भिडलेलं होतं, हात असे सगळे पूर्ण हवेमध्ये पसरलेले होते, चरण हे पृथ्वीला स्पर्श करत होते. म्हणतात ना, आकार चरण युगुल उकार उदर विशार मकार महामंडळ मस्तकाकारे, ते तिन्ही एकवटले ते तर शब्द ब्रह्म कवळले, ते मिया गुरु कृपा न मिले आदी बीज शब्द ब्रह्म कवळले. म्हणजे देवाच्या शक्तीचं आणि भक्ताच्या शक्तीचं वर्णन फक्त शब्दांनीच करावा, तिथं काही सांगता येत नाही. 1 फूट 2 फूट जशी समुद्राची खोली सांगता येत नाही तसं हनुमानजीच्या शक्तीचा शिफ्टीची लांबी रुंदी कुठवर जाईल याचं माप आपण काढू शकत नाहीत. आणि तशा प्रकारे हे शेपूट आहे आणि वस्त्र गुंडाळायचं कार्य केलं. पहिले जीर्ण गुंडाळले, म्हणजे जी काय जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे, जीर्ण फाटलं की नवीन घालायचं, मग जीर्ण गेलं नवीन घेतलं, नवीन मधून पुन्हा भारी मध्ये घेतलं. आपण म्हणतो की नाही सिंपल साडी पाहिजे रेग्युलर यूज करण्यासाठी तर 300-400, महाग पाहिजे तर 150, 1000, 1500 मध्यम साडी, आणि अजून पाहिजे असले तर 5-10 हजार 20,000, लग्नात पाहिजे असेल 30-40 हजारचा घागरा वगैरे, असं जसं राहतं तशी ती श्वेतांबरे किंवा पितांबरे अशी नावाची रावणाच्या लंकेतली वस्त्र ही गुंडाळण्यात आली. पुढे
तव इंद्रजिता तिशय धाकत जरी वाचला हनुमंत तरी समस्ता करील घात पुच्छ दहनार्थे मारावा.
पुच्छ दहनार्थे मारावा, पुच्छाचं दहन करून हनुमानजीला मारून टाकावं, कारण जर याला जिवंत ठेवलं तर लंकाला काही जिवंत ठेवणार नाही. आणि इंद्रजिताच्या मनामध्ये अशी धकधुक धकधुक झाली बघा. आता बीपी आणि हार्ट अटॅक 2 आजार चालू आहेत. ते कधी होतात? अत्यंत घाबरल्याच्या नंतर. बायका म्हणतात माझं हृदय धडधड करायला लागलं, तशी धकधुक व्हायला लागली. कुणाला? इंद्रजिताला. अटॅक नाही आला पण तशी धकधुक व्हायली. आपण 1 किलोमीटर पळत गेलं की आपल्याला कशा धापा भरत्यात आणि धकधक होतं, तसं इंद्रजिताचे काळी धकधक करायला लागलं. हनुमानजी पुढे काय करतात याचा विचार मनात आणून पुढे.
रावण धाके मानसी जे पुचन गुंडे पै मासी, तरी केवी मारवेल हनुमंतासी, म्हणून बुक्सी कुंदत.
हनुमानजी काय साधे होते काय? हनुमंत महाबळीन पुच्छ ब्रह्मांड खवळी, कितीतरी तारांगणा, कितीतरी आकाशगंगा, पृथ्वी सहित कितीतरी तारा आणि ग्रह हे सर्व मिळून ब्रह्मांड तयार होतं. त्या ब्रह्मांडाला वेटाळणारं हे पुच्छ काय ह्यांच्या ह्यानं होणार आहे का? मग जर आता पुच्छच नाही जर गुंडाळलं तर मरण नाही असा विचार सर्वांच्या मध्ये ना. जर हनुमानजी मेला नाही तर ते कुणाला जिवंत ठेवणार नाही असा विचार सर्वांच्या मनामध्ये आहे. पुढे
तव बोलीला विदुन माळी, जरी वानरा कळना महाबळी, तरी उघडी करावी जनक बाळी, मग पुचे तात्काळ या कळले.
या ठिकाणी एका बुद्धिवंतानं एक विचार सुचविला. काय करा, जनक बाळी म्हणजे जनकाची जी कन्या आहे सीता, काय करा, तिच्या वस्त्राकडे जा, तिचं वस्त्र आणा. तिचं वस्त्र आणल्याच्या नंतर नक्कीच ह्याचं काय होईल, पुच्छ झाकण. ज्या वेळेस हा श्रीकृष्णाच्या